Smart Ahmednagar news.
धर्मनिरपेक्ष लोककल्याणकारी राज्य निर्माण करणारे, 18 पगड जाती 12 बलुतेदारांना सोबत घेऊन स्वराज्य रयतेचा राज्य उभा करणारे, स्वतःचं राज्य निर्माण करणारे प्रथम हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी महाराष्ट्राची राजधानी किल्ला रायगड येथे झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांच्या राज्याभिषेकासाठी 7 महान नद्यांचं पाणी गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, कावेरी, नर्मदा, सिंधू हे त्या नद्या पाणी आणून 100 घागरा म्हणजे धारा यांनी झाला. काशीहून दागाभट्ट बोलवण्यात आलं. 32 मन सोन्याचं सिंहासन बनवले होते. विविध राज्यातून देशातून या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व मंत्रीगण, संपूर्ण रायगड खुशी मनवत होते. राजमाता जिजाऊ देखील हजर होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून या रयतेचे स्वराज्याचे छत्रपती झाले. आज त्यांच्या 6 जून राज्याभिषेक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा व समस्त जनतेस राज्याभिषेक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाश दादा शिरसाट. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आज 6 जून सुवर्ण अक्षराने लिहिलेला गेलेला हा दिवस. आजच्याच दिवशी 6 जून 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा राज्याभिषेक रायगड येथे पार पडला. त्या संघाने आज 375 वर्षानंतर अकोला जिल्ह्यात छत्रपती शिवाजी पार्क मित्र मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अकोला जिल्ह्यात सकाळी 9 वाजता पार पडला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त आज छत्रपती शिवाजी पार्क येथे भव्य दिव्य हा कार्यक्रम आयोजित करून सर्व जाती धर्माचे मावळे या कार्यक्रमात आज उपस्थित होते. आम्ही या रयतेला, या स्वराज्याला आम्ही हाच संदेश देतो की जे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी 18 बगड जाती आणि 12 बलोतेदारांचे एक स्वराज्यासाठी मावळे म्हणून उभे राहिले, ते मावळे पुन्हा या रयतेसाठी निर्माण झाले पाहिजेत. यासाठी जाती धर्माला बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेसाठी सर्वांनी एक आलं पाहिजेत, हेच आम्ही या माध्यमातून आज आवाहन करतो. आणि 375 वर्षाचा इतिहास आपण हा जिवंत ठेवला पाहिजे. चंद्र सूर्य असेपर्यंत महाराजांचा इतिहास जिवंत ठेवला पाहिजे. त्यासाठी आपण महाराष्ट्र सरकारला महाराजांनी निर्माण केलेले गड किल्ले जिवंत ठेवले पाहिजेत, यासाठी आपण लढा उभारला पाहिजे, हे आजच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा जगात पहिला राज्याभिषेक ठरला. त्या माध्यमातून आज आम्ही सर्वांना आवाहन करतो की महाराजांच्या गडकिल्ल्यासाठी सर्वांनी एक होऊन. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आज 6 जून सुवर्ण अक्षराने लिहिलेला गेलेला हा दिवस. आजच्याच दिवशी 6 जून 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा राज्याभिषेक रायगड येथे पार पडला. त्या संघाने आज 375 वर्षानंतर अकोला जिल्ह्यात छत्रपती शिवाजी पार्क मित्र मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अकोला जिल्ह्यात सकाळी 9 वाजता पार पडला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त आज छत्रपती शिवाजी पार्क येथे भव्य दिव्य हा कार्यक्रम आयोजित करून सर्व जाती धर्माचे मावळे या कार्यक्रमात आज उपस्थित होते. आम्ही या रयतेला, या स्वराज्याला आम्ही हाच संदेश देतो की जे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी 18 बगड जाती आणि 12 बलोतेदारांचे एक स्वराज्यासाठी मावळे म्हणून उभे राहिले, ते मावळे पुन्हा या रयतेसाठी निर्माण झाले पाहिजेत. यासाठी जाती धर्माला बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेसाठी सर्वांनी एक आलं पाहिजेत, हेच आम्ही या माध्यमातून आज आवाहन करतो. आणि 375 वर्षाचा इतिहास आपण हा जिवंत ठेवला पाहिजे. चंद्र सूर्य असेपर्यंत महाराजांचा इतिहास जिवंत ठेवला पाहिजे. त्यासाठी आपण महाराष्ट्र सरकारला महाराजांनी निर्माण केलेले गडकिल्ले जिवंत ठेवले पाहिजेत, यासाठी आपण लढा उभारला पाहिजे, हे आजच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा जगात पहिला राज्याभिषेक ठरला. त्या माध्यमातून आज आम्ही सर्वांना आवाहन करतो की महाराजांच्या गडकिल्ल्यासाठी सर्वांनी एक होऊन.
Smart Ahmednagar news.